सर्वप्रथम आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं. पुढील मंत्र म्हणायचा. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरे नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. प्रत्येक पूजेची सुरुवात प्रज्वलन करून करत असतो, म्हणून शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. दिव्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. अशा पद्धतीनं दिव्याचं पूजन झाल्यानंतर आपण आता आचमन करणार आहोत. आचमन म्हणजे काय, तर भगवान विष्णूंची 24 नावं पठण करायची. त्यासोबत शुद्धजल प्राशन म्हणजेच शुद्धजल पिऊन घ्यायचं, ज्यामुळं आपल्या मनाची शरीराची शुद्धी होते, आपलं पूजेमध्ये एकाग्रता वाढते, पूजा चांगली होते. शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा, पळी किंवा चमचा घ्यावा, तामण घ्या. भगवान विष्णूंची 24 नावं पुढं मी पठण करणार आहेत. त्यातील पहिली जी 3 नावं आहे, या 3 नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीवर पाणी घ्यायचं. नावाचा उच्चार झाल्यानंतर पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाच्या उच्चाराला पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. असं आपल्याला 2 वेळा म्हणजेच द्विराचमन करायचं आहे. डाव्या हातानं पळीभर किंवा चमचाभर पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हीच कृती करायची म्हणजे द्विराचमन. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. आता हात जोडावे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः. गणपती बाप्पाचं ध्यान करायचं. गायत्री मंत्र म्हणावा. प्राणायाम करता आलं अवश्य करा. ओम भूर्भुवस्वः तस्य पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरम्. आता आपण सर्व देवतांना वंदन करणार आहोत. आपला डावा हात डाव्या कानाला, उजवा हात उजव्या कानाला लावायचा. त्यानंतर देवाचं ध्यान करून हात जोडायचे. या सर्व देवांना आपण पूजेसाठी आमंत्रित करणार आहोत. ओम श्री महागणपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. सर्व देवतांना वंदन केल्यानंतर आपण आता या पूजेचा संकल्प करणार आहोत. संकल्प केल्यानं कार्यसिद्धी होते. संकल्प अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. मनोमन भगवान शिवाचं, पार्वती मातेचं स्मरण करा. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवाहनशके विष्णुनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे तृतीया तिथौ विष्णुवासरे विष्णुदिवस नक्षत्रे विष्णुस्थिते वर्तमानचंद्रे शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादि अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्यादि सकल सिद्धिद्वारा हरतालिका व्रतांगत्वेन प्रतिवार्षिक विहितम उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थम यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये षोडशोपचार पूजनमहं करिष्ये. आपल्या उजव्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी झाडाला घाला, तुळशीला घालू नका. अशा पद्धतीनं संकल्प केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध पाण्यानं भरलेला कलश किंवा तांब्या घ्यायचा. त्यावरती खालून वर कुंकुवानं 5 रेषा काढायच्या. कुंकुवानं स्वस्तिक काढायचं. कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल, बदाम, सुपारी, एखादं नाणं टाकावं. कलशावरती 5 विड्याची पानं ठेवावीत. त्यावरती नारळ ठेवावा. नारळावर देखील स्वस्तिक काढायचं कुंकुवानं. देवाच्या उजव्या बाजूला कलश चौरंगावरती ठेवा. थोडाशा अक्षता आसन म्हणून ठेवायच्या, त्यावरती हा कलश स्थापन करायचा. कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. पुढील मंत्र म्हणायचा. कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षो तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदेथ यजुर्वेदः सामवेदो अथर्वणः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. ओम कलशाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. आपण आता शिवलिंगामध्ये प्राण प्रतिष्ठापना करणार आहोत. या पूजेतील सर्वात महत्त्वाचा भाग नव्हे पूजेचा प्राण. शिवलिंगावरती आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलं आहे त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा. पुढील मंत्राचं पठण सुरू असताना आपला हात तसाच ठेवायचा. हे मंत्र पठण करून आपण शिवलिंगामध्ये प्राण ओतणार आहोत.
ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं आ क्रों रों आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो प्राण इह प्राणः। ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो जीव इह स्थितः। आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं अः क्रों ह्रीं आं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो सर्वेन्द्रियाणि वाग्मनस्त्वक् चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राणपाणि पादपायुस्तानि हे वागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा। ॐ असुनिते पुनर्स्मासु चक्षुः पुनः प्राणमिह नो देहि भोगं जोक पश्येम सूर्यमचुरन्तमनुमते मूळयः न स्वस्तिः। ॐ चत्वारि वाक्परिमिता पदानि तानि विदुर्ब्राह्मणाय मनीषिणः गुहा त्रीणि निहिता नेगयन्ति तुर्यं वाचो मनुष्या वदन्ति। गर्भाधानादि 15 संस्कार सिद्ध्यर्थं 15 प्रणरावृत्ती करिष्ये। भगवान शंकराला हात जोडावे. अशा पद्धतीनं हा मंत्र म्हटल्यानंतर पळीनं 15 वेळा तामणामध्ये पाणी सोडायचं. पाणी सोडत असताना प्रत्येक वेळी ओमकार म्हणजेच ओम म्हणायचं. ओम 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 ओम. आता भगवान शंकरांच्या डोळ्याला दुर्वेनं तूप लावावं. कल्पना करा की आपण भगवान शंकरांच्या डोळ्यांना शुद्ध तूप लावत आहोत आणि पुढील मंत्र म्हणायचा. तच्चक्षुर्देवहितं शुकमुच्चरत पश्येम शरदाशतं जीवेम शरदाशतम् इति मन्त्रेण देवस्य आज्येन नेत्रोन्मीलनं कृत्वा श्री उमामहेश्वराभ्यां नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हा मंत्र म्हणून शिवलिंगावरती भस्म लावावं किंवा पांढरं चंदन लावावं. माता पार्वतीला आणि सखीला हळद कुंकू व्हावं, फुले अर्पण करावीत. आता यानंतर आपण गणपती पूजन करणार आहोत. तामणामध्ये थोड्याशा अक्षता घ्याव्यात. गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारी घ्या. आपल्याकडे जर देवघरात मूर्ती असेल, मूर्ती पण घेऊ शकता. तामणामध्ये मूर्ती घ्यायची. 5 पळी किंवा 5 चमचे शुद्ध जल सुपारीवरती किंवा मूर्तीवरती अर्पण करायचं.
श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर 5 पळी पंचामृत सुपारीवरती अर्पण करा. श्री महागणपतये नमः पंचामृत स्नानं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा 5 पळी शुद्ध जल अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आपण गणपती अथर्वशीर्षानं अभिषेक देखील करू शकता. अशा पद्धतीनं सुपारीला किंवा गणपती बाप्पाला स्नान घालून घेतल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवा. त्या ठिकाणी सुपारी म्हणजेच गणपती बाप्पांची स्थापना करा. बाप्पाला प्रथम वस्त्रमाळ अर्पण करायची कापसाची. श्री महागणपतये नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. त्यानंतर यज्ञोपवीत म्हणजेच जाणवं अर्पण करा. श्री महागणपतये नमः यज्ञोपवीतं समर्पयामि. बाप्पाला गंध लावावं, चंदन लावावं. श्री महागणपतये नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करा. श्री महागणपतये नमः हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. त्यानंतर अक्षता अर्पण कराव्यात. श्री महागणपतये नमः अलंकारार्थे अक्षतान समर्पयामि. बाप्पाला सिंदूर अर्पण करावा, बुक्का अर्पण करा. श्री महागणपतये नमः सिंदूरं समर्पयामि. नाना परिमलद्रव्यं समर्पयामि. फुलं अर्पण करावीत. श्री महागणपतये नमः पुष्पाणि समर्पयामि. दुर्वा अर्पण कराव्यात. श्री महागणपतये नमः दुर्वांकुरान समर्पयामि. बाप्पाला समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. करंगळी शेजारील जे बोट आहे त्यानं पाण्याचं चौकोन करा. त्यावरती गुळ खोबरं ठेवावं. गुळ खोबऱ्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. श्री महागणपतये नमः नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्याच्या शेजारी विडा म्हणजेच जोड पानावरती नाणं, बदाम, खारीक ठेवावी. त्यावरती पळीभर पाणी अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः मुखवासार्थे पुगीफलतांबूलं सुवर्णनिष्कदक्षिणां समर्पयामि. अशा प्रकारे गणपती पूजन करायचं. यानंतर घंटापूजन. देवघरातील घंटा घ्यावी, घंटेला स्नान घाला, घंटा स्वच्छ पुसून घ्यावी. आपल्या डाव्या हाताला आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवा, त्यावरती घंटा स्थापित करा. घंटेला गंधाक्षता फुले अर्पण करावी. घंटा थोडीशी वाजून घ्यावी, ज्यामुळं नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वे घंटारवं तत्र देवताभानुलक्षणं. देवे नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. आता संपूर्ण पूजेवरती फुलानं पाणी शिंपडायचं, थोडं थोडं आपल्या अंगावर पण शिंपडावं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. आता आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या, हरतालिका मातेचं ध्यान करायचं. पुढील मंत्र म्हणा किंवा ऐकावा.
पीतकौशेयवसनां हेमाभां कमलासनां भक्तानां वरदां नित्यं पार्वती चिन्तयाम्यहं। विघाय वालुकालिङ्गमर्चयन्ती महेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेद्वरिताली वरप्रदां। मन्दारमालाकुलितारकारे कृपालमालाङ्कितशेखराय दिव्याम्बराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय। श्री उमामहेश्वराभ्यां नमः। ध्यायामि। देवी देवी समागच्छ प्रार्थयेऽहं जगन्मये इमां मया कृतां पूजां गृहाण सुरसत्तमे। श्री उमामहेश्वराभ्यां नमः। आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि। आपल्या हातातील अक्षता पूजेवरती थोड्या थोड्या वाहून द्या. आपण आता षोडशोपचारे पूजा करणार आहोत. या अक्षता टाकून आपण पार्वती मातेचं, भगवान शंकराचं ध्यान केलं, त्यांना पूजेमध्ये आमंत्रित केलं, म्हणजेच आवाहन केलं. आता पूजेवरती पुन्हा थोड्या थोड्या अक्षता व्हायच्या. आपण आता त्यांना आसन देणार आहोत. अक्षता वाहताना पांढऱ्या अक्षता व्हाव्यात, कारण भगवान शंकरांना पांढऱ्या अक्षता आवडतात. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. शिवलिंगावरती तसेच पार्वती माता, सखी यांच्यावरती देखील अक्षता व्हायच्या. त्यानंतर पाद्यपूजन. भगवान शंकराचे, पार्वती मातेचे आपण पाय धुणार आहोत. पळीभर शुद्ध जल घ्यायचं, थोडंसं शिवलिंगावरती अर्पण करा. पार्वती मातेवरती, सखीवरती फुलांना अर्पण केलं तरी चालेल. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. यानंतर अर्घ्य. भगवान शंकरांचे, पार्वती मातेचे आपण हात धुणार आहोत. पळीभर पाण्यामध्ये थोडंसं भस्म टाकावं किंवा पांढरं चंदन टाकावं. हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि दुसऱ्या पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं आणि हे पाणी पार्वती मातेच्या हातावर अर्पण करा. भगवान शंकरांना गंध असलेलं पाणी वाहत नाहीत, म्हणून भस्म टाकून ते पाणी वाहावं किंवा पांढरं गंध टाकून पाणी वाहावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. अर्घ्यम समर्पयामी. यानंतर आचमनीयम. पुन्हा एक पळी शुद्ध जल घ्यायचं, थोडंसं शिवलिंगावरती अर्पण करा. फुलानं किंवा पळीनं पार्वती मातेवरती अर्पण करावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. आचमनीयम समर्पयामी. यानंतर स्नान. पुन्हा एक पळी शुद्ध जल घ्यायचं, थोडंसं शिवलिंगावरती अर्पण करा, थोडंसं पार्वती मातेच्या मूर्तीवर अर्पण करा. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. स्नानं समर्पयामी. त्यानंतर पंचामृत स्नान. दूध, दही, साखर, मध आणि तूप एकत्र करायचं, पंचामृत तयार करून घ्या. एक पळी पंचामृत शिवलिंगावरती अर्पण करावं आणि फुलानं थोडंसं पंचामृत दोन्ही मूर्तीवरती वाहून द्यावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल शिवलिंग तसेच पार्वती मातेच्या मूर्तीवरती, सखीच्या मूर्तीवरती दुरूनच व्हावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पंचामृत स्नान झाल्यानंतर गंधोदक स्नान. पुन्हा एक पळी शुद्ध जल घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं भस्म किंवा पांढरं चंदन टाकावं आणि ते पाणी शिवलिंगावरती अर्पण करा. आणि दुसऱ्या पळीमध्ये शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये कुंकू टाकावं किंवा गंध टाकावं आणि हे पाणी पार्वती मातेच्या मूर्तीवरती फुलानं व्हावं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा थोडंसं शुद्ध जल घ्या शिवलिंगावरती आणि पार्वती मातेच्या मूर्तीवरती अर्पण करायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शिवलिंगावरती किंवा पार्वती मातेच्या मूर्तीवरती हे जे आपण षोडशोपचार केले त्यावेळेला पाणी वाहताना किंवा पंचामृत वाहताना आपण फुलानं वाहिलं तरी चालेल. आता शिवलिंगावरती भस्म अर्पण करावं किंवा पांढरं गंध लावावं. पार्वती माता तसेच सखीच्या मूर्तीवरती हळद कुंकू अर्पण करावं. पुन्हा थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या, फुलं अर्पण करावीत. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. गंधाक्षता पुष्पं च समर्पयामि. शिवलिंगाच्या समोर जी नंदीची मूर्ती आहे या मूर्तीला देखील गंध लावावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. शिवलिंगासमोर करंगळीच्या शेजारच्या बोटानं पाण्याचा चौकोन करा, त्यावरती पंचामृत ठेवावं नैवेद्य म्हणून. पंचामृत भोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. नैवेद्यं च समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्या शेजारी विड्याची 2 पानं, त्यावरती एक सुपारी, बदाम, खारीक ठेवावी, एक नाणं ठेवावं, त्यावरती एक पळी पाणी अर्पण करायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. मुखवासार्थे पूगी फलतांबूलं सुवर्णनिष्कदक्षिणां समर्पयामि. देवाला एक फूल व्हायचं, नमस्कार करायचा. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. आता फुलानं संपूर्ण पूजेवरती दुरूनच थोडं थोडं पाणी शिंपडावं आणि नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा पठण करायचा. म्हणजेच आपण आता शिवलिंगावरती तसेच पार्वती मातेची मूर्ती या संपूर्ण पूजेवरती महाअभिषेक करत आहोत. 108 वेळा नमः शिवाय मंत्र म्हणा किंवा शिवमहिम्न स्तोत्र आपण म्हणू शकता. अशा पद्धतीनं स्तोत्र मंत्र पठण झाल्यानंतर हा अभिषेक झाला. आता शिवलिंगावरती कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी. वस्त्रमाळ करताना आपण पार्वती माता, त्यानंतर सखी, गणपती बाप्पा आणि शिवलिंग अशा 4 वस्त्रमाळ कराव्यात. त्यापैकी शिवलिंगावरती जी आपण वस्त्रमाळ अर्पण करतो तिला हळद कुंकू लावायचं नाही, बाकीच्या वस्त्रमाळेला हळद कुंकू लावलं तर चालेल. प्रथम शिवलिंगावरती वस्त्रमाळ अर्पण करा, त्यानंतर पार्वती मातेला आणि सखीला देखील वस्त्रमाळ अर्पण करावी. शिवलिंगावरती हळद कुंकू न लावलेली वस्त्रमाळ अर्पण करावी. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. यानंतर शिवलिंगावरती जानवं अर्पण करावं. महेश्वराभ्याम नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. आता शिवलिंगाला भस्म लावावं, पांढरं गंध लावावं किंवा चंदन लावावं. त्यानंतर पार्वती मातेला आणि सखीला हळद कुंकू अर्पण करायचं. श्री महेश्वराय नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्री उमाय नमः. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि.
पार्वती मातेला सौभाग्य अलंकार जे जे असतील, कंचुकी, आरसा, फणी, गळेसरी हे सर्व बांगड्या असतील अर्पण करायच्या. श्री उमाय नमः सौभाग्यद्रव्यं समर्पयामी. शिवलिंग तसेच पार्वती मातेला फुलं अर्पण करावीत. श्री उमा महेश्वराभ्याम नमः पुष्पाणि समर्पयामी. या पूजेमध्ये झाडाची जी पानं असतात, पत्रीचं देखील महत्त्व आहे, म्हणून फुलझाडांची तसेच जे जी पानं आपल्याला मिळतील, अशोकाची पानं, दुर्वा, त्यानंतर धोत्र्याची पानं, ही सर्व पानं वाहून द्यायची. सर्वेश्वराय नमः नानाविधपत्राणि समर्पयामी. यानंतर शिवलिंगावरती बेलपानं अर्पण करावी. श्री उमा महेश्वराभ्याम नमः बिल्वपत्राणि समर्पयामी. आता देवाला धूपानं म्हणजेच अगरबत्तीनं ओवाळायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः धूपं समर्पयामी. त्यानंतर दीपानं म्हणजेच दिव्यानं ओवाळायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः दीपं समर्पयामी. आता या संपूर्ण पूजेला महानैवेद्य दाखवायचा. आपण उपवासाचे पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. श्री उमा महेश्वराभ्याम नमः नैवेद्यं समर्पयामी. फळं असतील तर फळं देखील ठेवावी. श्री उमा महेश्वराभ्याम नमः फलानि समर्पयामी. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. त्यानंतर जोड पानावरती ज्या ठिकाणी बदाम, खारीक, सुपारी ठेवली आहे त्या ठिकाणी थोडंसं पाणी सोडायचं. श्री उमा महेश्वराभ्याम नमः मुखवासार्थे पूगी फलतांबूल सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामी. आता उभं राहायचं आणि स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे अशी प्रदक्षिणा मारायची. पुढील मंत्र म्हणायचा. यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. पूजेमध्ये जर काही राहिलं असेल तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून अशा पद्धतीनं प्रदक्षिणा मारली जाते. आता आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं, हात जोडायचे, हरतालिका माता भगवान शिवाचं स्मरण करा, ध्यान करा आणि पुढील प्रार्थना म्हणावी. हरतालिके नमस्तेस्तु सशिवे भक्तवत्सले संसार भयर्भाताहं त्वमेव शरणं मम. जन्म जन्मनि सौभाग्यं क्षयं देहि मे वे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांच देहि मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. आपल्या हातातील फूल देवावरती म्हणजेच शिवलिंगावरती वाहून द्यावं. या ठिकाणी आपली पूजा पूर्ण झाली. पूजा झाल्यानंतर आरती करायची. आरत्यांमध्ये हरतालिकेची आरती अवश्य म्हणावी. आरती झाल्यानंतर हरतालिकेची कहाणी ऐकावी किंवा पठण करावे. आपल्या चॅनलवर आहे, सोबत पठण करा. या दिवशी एखादी सवाष्ण आपल्या घरी बोलवा. पार्वती मातेचं स्वरूप समजून तिची पूजा करावी, तिची ओटी भरावी. तसंच या पूजेप्रित्यर्थ ब्राह्मण देवांना यथाशक्ती दान अवश्य करा. दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा उमा महेश्वराभ्याम नमः या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण करायचं. दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तरपूजा करायची असते. अतिशय सोप्या पद्धतीनं संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची. शिवलिंगावरती मात्र भस्म व्हायचं किंवा पांढरं गंध व्हावं, फुलं व्हावीत. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, भगवान शिवाचं स्मरण करायचं, ध्यान करायचं, पार्वती मातेचं ध्यान करा, नमस्कार करा, आरती करायची आणि पूजा हलून घ्यायची. या पूजेचं जे निर्माल्य असतं, पत्री असतील, दुर्वा असतील, हे सर्व वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावं. कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला आवारामध्ये शिंपडून द्यावं. सुपारी आपण स्वच्छ करून पुन्हा पूजेत वापरू शकता. अशाच पद्धतीनं आपण यावर्षी शास्त्रोक्त पूजा करा.